परिणाम, पुन्हा पेढ्या लागल्या, पुन्हा दरवाजे लागले, कुलप कड्या लागल्या आणि ती मुलगी खाली ठेवल्याबरोबर रडायला लागली. रडे माया करी आकांत, नामा म्हणे उठले दूत. दूत सावध झाले आणि कंसाकडे धावत गेले. झाला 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 कंस आला. दादा अरे मुलगी आहे रे दादा, दादा मुलगी आहे रे, अरे दादा मुलगी आहे रे, नको मारू रे दादा, मुलगी आहे. पण कंसाने विचार केला, आठवा म्हणून येणार होता आणि आठवी कशी काय झाली? याच्यातही काहीतरी त्या देवाची लीला असेल. त्या मुलीला धारण हातामध्ये घेतलं, ज्या दगडावरती सहा मुलं मारले त्या दगडाजवळ घेऊन आला, गरगर गरगर गर फिरवली, परंतु हातातली निसटली आणि ती माया बोलायला लागली. किम मया हतया मंद जात खलु तवांत कृत. हे दुष्ट, काय मला मारण्यासाठी निघाला? अरे दुष्टा, अरे तुला मारणारा तर माझ्या आधी जन्माला आला. तुझ लागी वधी उपजला मज आधी. अरे तुला मारणारा माझ्या आधी जन्माला आलेला आहे, सावधान सावधान. आणि ती आकाशामध्ये मात्र ती गुप्त झाली. शुकदेवजी महाराज परीक्षित राजाला सांगतात, राजा इकडे कंस आता इकडे आहे, इकडे नंद बाबाची बहीण सुनंदा, तिचा डोळा उघडला, तिची झोप गेली आणि सहज तिची नजर यशोदेकडे गेली. यशोदेकडे नजर गेल्यानंतर यशोदेने त्या जवळ बघितलं तर बालक आहे. यशोदा निद्रा अवस्थेमध्ये आहे. तिनं भगवंताला नमस्कार केला, हे रामजी, लाली न हो जाए, लाला हो, मुलगा झाला पाहिजे, मुलगी नको, मुलगा असावा. भगवंताला नमस्कार केला. का मुलगा झाला तर काहीतरी मिळेल ना, बधाई तर मिळेल दादाकडून. नमस्कार केला आणि त्याच्या अंगावरची ती चादर काढली, नीलकमल तो लाला बघितला.